इथे यायला पाहिजे एका दिवस आमदार म्हणून. आणि तुम्ही जे काय आहेत विषय पाण्याच्या संदर्भात, त्या संदर्भात तुम्ही सुद्धा विचारणं गरजेचं आहे की तुम्ही यासाठी या 25 वर्षामध्ये काय काय केलं. आणि त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत, खरं तर त्यांना सुद्धा थोडंसं काहीतरी वाटलं पाहिजे की आज स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली मिळून, आज सुद्धा या ठिकाणी आपल्याला नीट रस्ता मिळत नाही, पाणी मिळत नाही, तरी सुद्धा असल्या माणसाची शिफारस मतदानाला करणारी जी काय मंडळी आहेत त्यांना थोडंसं काहीतरी वाटलं पाहिजे. आणि आज ज्या ज्या घरी ही जातील त्यांना पहिल्यांदा विचारा की बाबा तू 50 मीटर हेडचं 100 मीटर तारळीच्या पाण्याचं करण्यासाठी तुझ्या नेत्यानं काय काय इथं धडपड केली, किंवा या गावाला गेल्या वर्षी पाणी नव्हतं त्यावेळेला पाणी देण्यासाठी काय काय धडपड केली. आज ह्या मंडळींना थोडी लाज वाटली पाहिजे की आपण कोणासाठी या ठिकाणी मतं मागतोय. आज जर आपण बघितलं तर मी परवा दिवशी पहिला प्रश्न उपमुख्यमंत्र्यांचा ज्या दिवशी प्रचाराचा शुभारंभ झाला त्या दिवशी त्यांना सांगितलं होतं की आमचा हा फार ज्वलंत प्रश्न आहे आणि तुम्ही याच्यावर आम्हाला कमिटमेंट दिली पाहिजे. त्यांनी त्या ठिकाणी भर सभेत पालीच्या खंडोबाला त्या ठिकाणी साक्षी ठेवून सांगितलं की बाबा हे तारळीचं जे पाणी 50 मीटर हेडवर येते ते आज कोणाच्या उपयोगाचं नाही, ते आम्ही 100 मीटर हेडला त्या ठिकाणी तुम्हाला देऊ, ती प्रोजेक्ट 100% आम्ही मंजूर करू. त्या गावामध्ये खरं तर एक मत सुद्धा या ठिकाणी आमदारांना गेलं नाही पाहिजे, कारण उद्या हा शब्द पाळण्यासाठी तुम्हाला मला निवडून सुद्धा द्यावं लागणार आहे. आज तुम्ही जर ताकदीने या ठिकाणी उभं राहिला तर 100% मी आमदार होणार आहे. झालो की पहिल्यांदा फडणवीस साहेबांच्या पाठीमागे लागून हा जो 50 मीटर हेडचा 100 मीटर हेड करण्याचा विषय आहे हा कसल्याही परिस्थितीत मार्गी लावून या ठिकाणी आपल्या भागाला शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी, शेतीचं आलं की ऑटोमॅटिक पिण्याची काही अडचण येत नाही, ते सुद्धा व्यवस्थित सगळं होऊन जाणार आहे. आणि या ठिकाणी आपला शेतकऱ्याचा जे काही इन्कम सोर्स आहे, हा जर बागायती पीक असली तरच 4 रुपये त्यामध्ये शिल्लक राहतात, जिरायतीमध्ये काहीही शिल्लक राहत नाही. निव्वळ काय म्हणतो आपण हमाली करणे असला प्रकार त्यामध्ये होत असतो. आज एवढा सुजलाम सुफलाम या ठिकाणची जमीन असताना पाण्यावाचून याची इतकी बिकट परिस्थिती जी झालेली आहे त्याला एकमेव इथला लोकप्रतिनिधी कारणीभूत आहे. ना त्यांना नीट कारखान्याची स्कीम चालवता आली, होतं ते बी बंद पडलं आणि नवीन तर करण्याची क्षमताच नाही या माणसाकडे. पाटणला शंभूराजेंनी मागच 100 मीटर हेडचे स्कीम करून पाणी सुद्धा काढलं, पाणी पूजन केलं. तर अशा पद्धतीनं शेजारचा एक प्रतिनिधी अशा पद्धतीचं काम करतो आणि आपला लोकप्रतिनिधी काम करत नाही म्हणल्यावर असल्या बशा बैलाला आपण घरी या ठिकाणी ठेवलं पाहिजे, बाहेर न काढता.